नमस्कार, अ, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, महाराष्ट्र सेना मीरा भाईंदर. अ, दिनांक सहा, सात, आठ जून रोजी ज्योत इव्हेंट्स फाउंडेशनच्या वतीने अ, महिलांसाठी अ, घरगुती बनवलेल्या वस्तू यांचं विक्री व प्रदर्शन या ठिकाणी अ, तुलसी माता चौक सभागृह या ठिकाणी अ, आयोजित केलेलं आहे, खारीगाव, भाईंदर पूर्व या ठिकाणी. तर अ, महिलांचे जी कला जी अ, च्या माध्यमातून जे घरगुती बनवलेले जे वस्तू यांचं प्रदर्शन त्या ठिकाणी आयोजित केल्यामुळे आपण सर्व महिलांनी त्या ठिकाणी जातीने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर महिलांसाठी उत्कृष्ट कार्यक्रम पण आयोजित केलेले आहेत, तर त्यासाठी पण आपण सदिच्छा भेट देणं फार गरजेचं आहे, कारण महिला काय करू शकतात हे ज्वलंत उदाहरण त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे प्रदर्शन व विक्री असल्यामुळे आपण त्या ठिकाणी या, विक्री करा, जेणेकरून महिलांना चांगला प्रोत्साहन मिळेल आणि या मीरा भाईंदरमध्ये क्षेत्रामध्ये जे महिला असतील, जे त्यांच्या हातात कला आहे, ते त्यांना आपण वाव देण्याचं काम करू. अ, हीच आपण मी पण येणार आहे, तुम्ही पण या, ही नम्र विनंती. धन्यवाद.
आनंद होतोय की ज्योत इव्हेंट्स याच्या माध्यमातून महिलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने महिला स्वयंरोजगार उपलब्ध त्यांनी करावं आणि त्यांच्या माध्यमातून जे येणारे प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि ते लोकांना अल्प दरामध्ये मिळून त्यांना त्यांचा फायदा घेता घे- घेता आला पाहिजे. यासाठी मी आवाहन करत आहे की आपण आमच्या इकडील संस्थेच्या सत्यनारायण विश्वस्त मंडळ यांच्या सत्यनारायण मंदिरामध्ये आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी विविध महिला आपापलं प्रोडक्ट जे आहे ते सेलसाठी त्यांनी ठेवलेलं आहे आणि हे लोकांना अल्प दरामध्ये ते उपलब्ध व्हावं अशी ज्योत इव्हेंट्सची जी कल्पना आहे, या कल्पनेला आम्ही सहकार्य करत आहोत. आणि मी आवाहन करत आहे की सर्वांनी, आमच्या खारी गावातील खारी ग्रामस्थांनी तसेच जनरल पब्लिकने याचा फायदा घ्यावा आणि महिलांना कुठेतरी पुढे आणण्यासाठी त्यांचा स्वयंरोजगार पुढे व्हावा, ते विकसित व्हावे या धारणेतून ह्या माध्यमातून आपण ह्या ज्योती ज्योत इव्हेंटच्या ह्या समारंभाला आपण भेट द्यावी आणि त्याच्या माध्यमातून आपण महिलांना कसं पुढे आणता येईल हे साध्य करण्यासाठी त्यांचं प्रोडक्ट आपण खरेदी करून अल्प दरामध्ये घेऊन त्यांना सहकार्य करावं असं मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.